नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Js Study या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असे 100 क्वेश्चन घेऊन आलेलो आहोत, जे परीक्षेला वारंवार विचारले जातात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? तर याचं उत्तर आहे 1761. प्रश्न क्रमांक 2, चांदोली धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे वसंत सागर. प्रश्न क्रमांक 3, पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? तर याचं उत्तर आहे राज्य सूची. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोठे आहे? तर याचं उत्तर आहे रायगड. प्रश्न क्रमांक 5, माजुली हे बेट कोणत्या नदीमध्ये आहे? तर याचं उत्तर आहे ब्रह्मपुत्रा. प्रश्न क्रमांक 6, द्वैभाषिक मुंबई राज्याचे शेवटचे मुख्यमंत्री कोण होते? तर याचं उत्तर आहे यशवंतराव चव्हाण. प्रश्न क्रमांक 7, वेदोक्त प्रकरणाशी संबंधित समाजसुधारक कोणते होते? तर याचं उत्तर आहे राजर्षी शाहू महाराज. प्रश्न क्रमांक 8, कुटुंब नियोजनाचा पुरस्कार करणारे पहिले समाजसुधारक कोण? तर याचं उत्तर आहे महर्षी कर्वे. प्रश्न क्रमांक 9, बहिष्कृत भारत हे पाक्षिक कोणी सुरू केले? तर याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 10, महाराष्ट्राचे पठार कोणत्या खडकापासून बनलेले आहे? तर याचं उत्तर आहे बेसॉल्ट खडक. प्रश्न क्रमांक 11, वैतरणा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे नाशिक. प्रश्न क्रमांक 13, कलम 280 कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे वित्त आयोग. प्रश्न क्रमांक 14, भारतीय ऑलिम्पिक संघाचे मुख्यालय कोठे आहे? तर याचं उत्तर आहे दिल्ली. प्रश्न क्रमांक 15, मॅडम कमिशनर हे चर्चेत असलेले पुस्तक कोणाचे आहे? तर याचं उत्तर आहे मीरा बोरवणकर. प्रश्न क्रमांक 16, भारतात सर्वाधिक वाघ कोणत्या राज्यात आहेत? तर याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक 17, भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी बस कोठे सुरू झाली आहे? तर याचं उत्तर आहे लडाख. प्रश्न क्रमांक 18, महाराष्ट्रातील तेलबिया संशोधन केंद्र कोठे आहे? तर याचं उत्तर आहे जळगाव. प्रश्न क्रमांक 19, राधानगरी धरण कोणत्या नदीवर आहे? तर याचं उत्तर आहे भोगावती. प्रश्न क्रमांक 20, कृष्णा व पंचगंगा या नद्यांचा संगम कोठे होतो? तर याचं उत्तर आहे नरसोबाची वाडी. प्रश्न क्रमांक 21, टेलिफोनचा शोध कोणी लावला? तर याचं उत्तर आहे ग्राहम बेल. प्रश्न क्रमांक 22, जलीकट्टू हा खेळ प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे तमिळनाडू. प्रश्न क्रमांक 23, कोणते शहर स्ट्रॉबेरी कॅपिटल म्हणून ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे महाबळेश्वर. प्रश्न क्रमांक 24, सयाजीराव गायकवाड हे कोणत्या संस्थानाचे शासक होते? तर याचं उत्तर आहे बडोदा. प्रश्न क्रमांक 25, महाराष्ट्राची बीजमाता म्हणून कोणास ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे राहीबाई पोपरे.
प्रश्न क्रमांक 26, फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट कोठे आहे? तर याचं उत्तर आहे पुणे. प्रश्न क्रमांक 27, बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? तर याचं उत्तर आहे लॉर्ड हेस्टिंग्स. प्रश्न क्रमांक 28, महाराष्ट्र कृषी दिन केव्हा साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे 1 जुलै. प्रश्न क्रमांक 29, पाल हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे जळगाव. प्रश्न क्रमांक 30, जिल्हा परिषदेची निर्मिती कोणत्या कलमांतर्गत केली जाते? तर याचं उत्तर आहे कलम 243. प्रश्न क्रमांक 31, कोणत्या राज्याने लाडली लक्ष्मी योजना सुरू केली आहे? तर याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक 32, अभिनव भारत ही संघटना कोणी स्थापन केली? तर याचं उत्तर आहे वि. दा. सावरकर. प्रश्न क्रमांक 33, इंडियन मिलिटरी अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे डेहराडून. प्रश्न क्रमांक 34, खंबाटकी घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? याचं उत्तर आहे पुणे व सातारा. प्रश्न क्रमांक 35, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? तर याचं उत्तर आहे मुंबई. प्रश्न क्रमांक 36, जगाच्या एकूण भूभागापैकी किती टक्के क्षेत्र भारताने व्यापले आहे? तर याचं उत्तर आहे 2.4%. प्रश्न क्रमांक 37, नर्मदा व तापी नदीच्या दरम्यान कोणता पर्वत आहे? तर याचं उत्तर आहे सातपुडा. प्रश्न क्रमांक 38, पंचमढी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक 39, सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता? तर याचं उत्तर आहे बुध. प्रश्न क्रमांक 40, सावरपाडा एक्सप्रेस या नावाने कोणत्या खेळाडूला ओळखतात? तर याचं उत्तर आहे कविता राऊत, ही एक धावपटू आहे. प्रश्न क्रमांक 41, घटनेच्या कोणत्या कलमांतर्गत अस्पृश्यता निवारण कायद्याची तरतूद आहे? तर उत्तर आहे कलम 17. प्रश्न क्रमांक 42, कोरकू ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर याचं उत्तर आहे अमरावती. प्रश्न क्रमांक 43, नांदूर मधमेश्वर अभयारण्य पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे नाशिक. प्रश्न क्रमांक 44, पावनधाम आश्रम कोणी स्थापन केला? तर याचं उत्तर आहे आचार्य विनोबा भावे. प्रश्न क्रमांक 45, भारतीय राज्यघटनेतील घटनादुरुस्ती संबंधित कलम कोणते? तर याचं उत्तर आहे कलम 368. प्रश्न क्रमांक 46, भारताचे पितामह म्हणून कोणास ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे दादाभाई नौरोजी. प्रश्न क्रमांक 47, गोबर गॅसमधील प्रमुख घटक कोणता आहे? तर याचं उत्तर आहे मिथेन. प्रश्न क्रमांक 48, डेक्कन सभेची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर आहे महादेव गोविंद रानडे. प्रश्न क्रमांक 49, खेडेगावात जन्ममृत्यूची नोंद करण्याचे कार्य कोण करतो? तर याचं उत्तर आहे ग्रामसेवक. प्रश्न क्रमांक 50, प्रार्थना समाजाचे संस्थापक कोण होते? तर याचं उत्तर आहे डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर. प्रश्न क्रमांक 51, फ्रीडम ऑन फायर ह्या पुस्तकाचे हे पुस्तक कोणाचे आहे? तर याचं उत्तर आहे लक्ष्मीकांत देशमुख. प्रश्न क्रमांक 52, टिहरी धरण कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे उत्तराखंड. प्रश्न क्रमांक 53, लोकसभेच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण होत्या? तर याचं उत्तर आहे मीरा कुमार. प्रश्न क्रमांक 54, पोलीस पाटलाची नेमणूक कोण करतो? तर याचं उत्तर आहे जिल्हाधिकारी. प्रश्न क्रमांक 55, पोंगल हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे तमिळनाडू. प्रश्न क्रमांक 56, रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? तर याचं उत्तर आहे क जीवनसत्व. प्रश्न क्रमांक 57, मौर्य समाजाचा संस्थापक कोण होता? तर याचं उत्तर आहे चंद्रगुप्त मौर्य. प्रश्न क्रमांक 58, किसान घाट हे कोणाचे समाधीस्थळ आहे? तर याचं उत्तर आहे चौधरी चरण सिंग. प्रश्न क्रमांक 58, संयुक्त राष्ट्र संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर याचं उत्तर आहे न्यूयॉर्क. प्रश्न क्रमांक 59, दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्रातील व्यक्तींना दिला जातो? तर याचं उत्तर आहे चित्रपट. प्रश्न क्रमांक 60, चित्रकूट ग्रामोदय विश्वविद्यालय कोणी स्थापन केले? तर याचं उत्तर आहे नानाजी देशमुख. प्रश्न क्रमांक 61, जागतिक वसुंधरा दिन केव्हा साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे 22 एप्रिल. प्रश्न क्रमांक 62, आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे संस्थापक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे श्री रविशंकर. प्रश्न क्रमांक 64, गोसीखुर्द धरण कोणत्या नदीवर आहे? तर याचं उत्तर आहे वैनगंगा. प्रश्न क्रमांक 65, मेरी कोम ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे बॉक्सिंग. प्रश्न क्रमांक 66, बोस्टन टी पार्टी कोणत्या युद्धाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे अमेरिकन युद्ध. प्रश्न क्रमांक 67, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? तर याचं उत्तर आहे लाल बहादूर शास्त्री. प्रश्न क्रमांक 68, महात्मा गांधीजीचे राजकीय गुरु कोण होते? तर याचं उत्तर आहे गोपाळ कृष्ण गोखले. प्रश्न क्रमांक 69, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या साली झाला? तर याचं उत्तर आहे 1674. प्रश्न क्रमांक 70, कुचिपुडी हा नृत्यप्रकार कोणत्या राज्याचा आहे? तर याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक 71, OTPचा लॉंग फॉर्म काय आहे? तर याचं उत्तर आहे OTPचा लॉंग फॉर्म जो आहे तो वन टाईम पासवर्ड हा आहे. प्रश्न क्रमांक 72, शिवाजी महाराजांच्या आई जिजाबाई यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला आहे? तर याचं उत्तर आहे सिंदखेड राजा. प्रश्न क्रमांक 73, भारताची पहिली आदिवासी राष्ट्रपती कोण? तर याचं उत्तर आहे द्रौपदी मुर्मू. प्रश्न क्रमांक 74, भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक 75, जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम कोणते? तर याचं उत्तर आहे नरेंद्र मोदी क्रिकेट स्टेडियम, गुजरात. प्रश्न क्रमांक 76, पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक कोण? तर याचं उत्तर आहे विलासराव साळुंके. प्रश्न क्रमांक 77, जागतिक तंबाखू विरोधी दिन केव्हा साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे 31 मे.
प्रश्न क्रमांक 78, पोक्सो कायदा कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे लैंगिक गुन्ह्यापासून मुलांचे संरक्षण करणे. प्रश्न क्रमांक 79, अलकनंदा व भगीरथी या दोन नद्यांचा संगम कोठे होतो? तर याचं उत्तर आहे देवप्रयाग. प्रश्न क्रमांक 80, शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम जिंकलेला किल्ला कोणता? तर याचं उत्तर आहे तोरणा किल्ला. प्रश्न क्रमांक 81, इंटरपोलची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर याचं उत्तर आहे 1923. प्रश्न क्रमांक 82, मिसाईल वुमन म्हणून कोणास संबोधले जाते? तर याचं उत्तर आहे थेसी थॉमस. प्रश्न क्रमांक 83, आंतरराष्ट्रीय महिला दिन केव्हा साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे 8 मार्च. प्रश्न क्रमांक 84, आंध्र प्रदेशची विधिमंडळ राजधानी कोणती? तर याचं उत्तर आहे अमरावती. प्रश्न क्रमांक 85 आपण पाहणार आहोत, सावित्रीबाई फुले विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे पुणे. प्रश्न क्रमांक 86, महाराष्ट्रात मधुमक्षिका पालनासाठी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? तर याचं उत्तर आहे महाबळेश्वर. प्रश्न क्रमांक 87, नरनाळा हे पक्षी अभयारण्य कोठे आहे? तर याचं उत्तर आहे अकोला. प्रश्न क्रमांक 88, श्रीमान योगी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे रणजित देसाई. प्रश्न क्रमांक 89, फणसाड वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे रायगड. प्रश्न क्रमांक 90, सीता स्वयंवर हे मराठीतील पहिले नाटक कोणी लिहिले? तर याचं उत्तर आहे विष्णुदास भावे. प्रश्न क्रमांक 91, जागतिक साक्षरता दिन केव्हा साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे 8 सप्टेंबर. प्रश्न क्रमांक 92, शांतिवन हे कोणत्या व्यक्तीचे समाधीस्थळ आहे? तर याचं उत्तर आहे पंडित नेहरू. प्रश्न क्रमांक 93, जिवाजी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे ग्वाल्हेर. प्रश्न क्रमांक 94, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोणास म्हणतात? तर याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 95, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे वॉशिंग्टन. प्रश्न क्रमांक 96, मिशन इंद्रधनुष्य कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे लसीकरण. प्रश्न क्रमांक 97, ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक कोण तयार करतो? तर याचे उत्तर आहे ग्रामसेवक. प्रश्न क्रमांक 98, माउंट अबू हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे राजस्थान. प्रश्न क्रमांक 99, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे चैत्यभूमी. प्रश्न क्रमांक 100, महात्मा फुले कृषी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? आणि याचे पर्याय आहेत अकोला, राहुरी, परभणी आणि दापोली. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे, तर याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.